स्टार्ट.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
ओमप्रकाश दीपक गुरव.
आपण अं, हा अँटाक्टी घेतला होता, किती दिवस झाले?
आता जवळजवळ दोन महिने होत आले.
हा, मग तुम्हाला त्याचा काय फरक जाणवला? दोन महिन्यामध्ये कसं काय वाटतं तुम्हाला?
अतिशय चांगले प्रोडक्ट आहे. मी रोज सकाळी आणि रात्री झोपायच्या आधी घेतो. हे घेतल्यानंतर असं शरीरात एक प्रकारची ऊर्जा जाणवते.
बरं.
दुसरी गोष्ट, अं, कुठल्याही प्रकारचं म्हणजे अँटीसेप्टिक जसं आपण म्हणतो की कुठल्या जरी थंडी थंडी सुरू झाली किंवा काय तुमचा उन्हाळा वाढला तरी एक प्रकारची आतमध्ये अं, एक ता- शक्ती निर्माण होती की जेणेकरून कुठलेही आजार किंवा एक पटकन बाधित होत नाही.
आता तुम्ही हे दोन महिने झाले घेतलं, ते घेतल्यापासून तुम्हाला आजार कुठला झाला का?
हां. नाही, अजिबात नाही.
काही सर्दी, खोकला?
अजिबात नाही, जवळ सुद्धा येत नाही.
आता तुमची इम्युनिटी पॉवर किती वाढली आता?
इम्युनिटी पॉवर मला पहिल्यापेक्षा नाही म्हणलं तरी सत्तर पंच्याहत्तर टक्के वाढ झाल्यासारखी वाटते.
आता वजन किती कमी झालं तुमचं?
वजन माझं सहा ते सात किलो कमी झालं.
त्याच्यामुळे आणि त्याच्यामुळे सोबत काय केलं तुम्ही?
आणखी चालू केलं एक्सरसाइज, रोज सकाळी एक तास एक्सरसाइज आणि सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा.
एक्सरसाइज. याचं कसं आहे, फक्त हे घेतलं म्हणजे त्यांना थोडंसं फरक पडणार आहे, पण त्यात तर तुम्ही एक्सरसाइज जर केलं आणि घेतलं, हंड्रेड पर्सेंट तुम्हाला रिझल्ट भेटणार.
हम्म. हे हे घेतल्यानंतरच एक्सरसाइज करतो. घामाचं जे प्रमाण एक एक्सरसाइजनी होत होतं ते आणखीन वाढलं आणि पोट साफ राहतं. म- पोटात कधी म्हणजे असं अं, हे जाणवत नाही, अजीर्ण, पित्त किंवा काही जाणवत नाही. पोट एकदम क्लिअर राहतं.
हा, आता एकदम ओके आहे.
एकदम ओके. दोन चार महिने काय सीझन बदलू दे, काय होते, काही त्रास होत नाही.
आता एकदम हेल्थी राहिले मला.
असं वाटतं की आता मला काय होणारच नाही, म्हणजे कॉन्फिडन्स वाढतो माझा.
ठीक आहे, धन्यवाद. आज तुम्ही घेत राहत जावा, व्यवस्थित घ्या.
हो, नक्की नक्की.
आपण ह्याचं शंभर टक्के रिझल्ट आहे.
नक्की नक्की, रोज चालू आहे आणि विसरलो तरी आठवण येते की अं, काहीतरी राहिले, काहीतरी. जसं माणूस चहा पितो किंवा चहाची ज्याला तल्लफ असते तसं असं वाटतं अरे काहीतरी आपलं चुकलंय, आपण घ्यायला पाहिजे, आणि मी ते न चुकता घेतो.
ओके, ठीक आहे, धन्यवाद सर.